तथागतांच्या मातेच्या मृत्यूनंतर तिने त्यांना अंगावर पाजले आहे. आठवण करून देत आहेत तो तथागताला आनंद काय आठवण करून देत आहे? जी दाराच्या बाहेर उभी आहे, रडत आहे, ती तुमची मावशी आहे, दाई आहे. तुमच्या मातेच्या मृत्यूनंतर, तथागताच्या मृत्यूनंतर ती तुमचं पालन पोषण केलेले आहे, तुम्हाला अंग कडा अंगाकडेवर घेतलेले आहे, दूध पाजवलेले आहे स्वतःच, आणि तिने आपली उपयुक्तता सिद्ध केली नाही का? एवढं सर्व तिने केलेले असताना तुम्ही तिला भिक्खू संघामध्ये सामील करून घेत नाहीत, मग तिच्याकडे कुठली उपयुक्तता तिच्यामध्ये नाही का? तिने सिद्ध केली नाही का? कुठं कमी पडली ती? आनंद तथागताला सांगतोय, तुमची मावशी दाई तुमच्या मातेच्या मृत्यूनंतर ती सर्व तुम्हाला.